नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय विनी द पू डे राष्ट्रीय विनी द पू डे दरवर्षी अठरा जानेवारीला साजरा केला जातो, जो प्रिय लेखक ए.ए. मिल्न यांचा जन्मदिवस आहे. विनी द पू आणि त्यांच्या मित्राच्या गोष्टी जवळपास शंभर वर्षापासून वाचकांच्या हृदयाला भिडल्या आहेत आणि हा दिवस त्या गोष्टीचा सन्मान करण्यासाठी आहे. विनी द पू, ज्याला पू बेअर म्हणून ओळखले जाते, प्रथम एकोणीसशे सव्वीसमध्ये मिल्न यांच्या विनी द पू या पुस्तकात दिसला. ए.ए. मिल्स यांनी त्यांचा मुलगा क्रिस्टोफर रॉबिन्स मिल्स आणि त्याच्या खेळण्याच्या संग्रहातून प्रेरणा घेत हंड्रेड एकर वूड या जादुई जगाची निर्मिती केली. पूच्या मित्रांनी पिगलेट, टिगर, इयरे, रॅबिट, कंगा आणि रू यांचा समावेश आहे, जे प्रत्येक वेगवेगळ्या व्यक्तिमत्वाचे प्रतिनिधित्व करतात आणि त्यातून सर्व वयोगटातील वाचकांना आपलेसे वाटते. विनी द पूचे सौंदर्य त्याच्या साधेपणात, उबदारपणात आणि शाश्वत शहाणपणात आहे. या गोष्टी मैत्री, दयाळूपणा, धैर्य आणि छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधण्याचे महत्त्व शिकवतात. तू तुझ्या विचारांपेक्षा अधिक धाडसी, तुझ्या दिसण्यापेक्षा अधिक मजबूत आणि तुझ्या कल्पनेपेक्षा अधिक हुशार आहेस, यासारखे विचार मनाला शांती आणि प्रेरणा देतात. राष्ट्रीय विनी द पू डे हा दिवस या गोष्टी पुन्हा वाचण्यासाठी, चित्रपट पाहण्यासाठी किंवा नवीन पिढीला त्याचा आनंद देण्यासाठी एक उत्तम संधी आहे. ग्रंथालय, शाळा आणि कुटुंबे गोष्टी सांगण्याचे सत्र, हस्तकला उपक्रम आणि विनी द पू यावर आधारित कार्यक्रम आयोजित करून हा दिवस साजरा करतात. हा दिवस आपल्याला पूच्या आत्म्याचा स्वीकार करण्याची आठवण करून देतो. मैत्रीचे महत्त्व जाणणे, जीवनातील गोड गोडवा अनुभवणे आणि आव्हानांना हलक्या फुलक्या पद्धतीने व साहसात्मक दृष्टिकोनातून सामोरे जाणे. विनी द पू हा केवळ एक गोष्टीचा पात्र नाही, तर आनंद आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे, जो जगभरातील लोकांना एकत्र आणतो. म्हणून अठरा जानेवारीला ए.ए. मिल्न यांच्या निमित्त निर्मितीचा सन्मान करूया, थोडा हानी खाऊया, मित्रांसोबत वेळ घालवूया आणि पूच्या शैलीत या दिवसाचा आनंद लुटूया.